नामदेव आयलवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. ओबीसींचे नेते नामदेव आयलवाड यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो. याही वर्षी दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी भोकर शहरातील हॉटेल गणराज पॅलेस येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून नामदेव आयलवाड यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर नामदेव आयलवाड यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्यानंतर पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. तसेच भोकर तालुक्यातील गरजू शेतकरी बांधवांना बॅटरीचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे यावेळी वृक्षारोपण देखील करण्यात आले. नामदेव आयलवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रमंडळी, नातेवाईक यांनी यावेळी गर्दी केली होती. यावेळी एस जी माचनवार, मारोतराव बल्लाळकर, नंदकुमार कोसबतवार, सतीशचंद्र शिंदे, गंगाधर नंदेवाड, नागनाथ चितेवाड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, राजन नाजी आटपलवाड, डी के पाटील, कोटे कलूरकर, कृष्णराव चिंतलवार, नामदेवराव झंपलवाड, जिल्हाध्यक्ष तथा सेवानिवृत्त अभियंता रमेश बद्दीवार, पंचायत समिती किनवट उपसभापती कपिल करेवाड, माजी सरपंच शिवाजी बोटेवाड, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश बोर्डेवाड, भाजपा किनवट उपशहराध्यक्ष राहुल दारगुलवार, रवी बंडेवार यांच्यासह इतर अनेकांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, अ, मी भोकर तालुका सरपंच संघटना अध्यक्ष माधवरावजी अमृतवाड. आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, जो समाज के हित का कार्य करता है वही सबसे बड़ा होता है. या माध्यमातून आज जे आपण बघत आहात, हजारो चाहते वाढदिवसानिमित्तानं आज आमचे बहुजनाचे नेते नामदेवरावजी आयलवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज आम्ही इथं भोकर येथे जमलेलो आहोत. या मतदारसंघातील जवळपास जरा अ, अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या ठिकाणाहून जवळपास हजारो चाहते येऊन आज आम्ही त्यांचा वाढदिवस संपन्न करत आहोत. त्यांनी दरवर्षी शेतकऱ्याविषयी असो की अ, पत्रकाराविषयी असो की रेनकोट असो, म, छत्र्याचं वाटप असो, फोल्डरचं वाटप असो, आज नवीन एक उपक्रम म्हणून अंधारातून प्रकाशा प्रकाशाकडे म्हणून आज त्यांनी शेतकऱ्याला, गरजू शेतकऱ्याला जवळपास आमच्या सहासष्ट ग्रामपंचायतीमधून अ, हजारो शेतकऱ्यांना बॅटरीचं वाटप केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज ओबीसी नेते गोल्ला गोल्लेवार यादव समाजाचे प्रदेश अध्यक्ष उद्योजक आदरणीय नामदेवरावजी आयलवाड साहेबांचा आज गणराज पॅलेस भोकर येथे आपण अभिष्ट चिंतनाचा सोहळा सर्व मित्रमंडळाने आयोजित केलेला होता. आणि आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की त्यांनी लहानपणापासून जो संघर्ष केला, त्यांना माहित आहे, प्रत्येक याच्यातून त्यांनी यशस्वी झालेले आहेत आणि तळमळ आहे, म्हणून आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम गेल्या पाच सात वर्षापासून त्यांनी सामाजिक उपक्रम राबवत असतात. आणि त्याचा अनुशेष म्हणून आज त्यांनी जे शेतकरी बांधव आहेत, जे रात्री बेरात्री अंधारात जातात, म्हणून त्यांना टार्च बॅटरीची एक सुरक्षा म्हणून त्यांनी बॅटरीचं वाटप केलेले आहे. त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. या आधी सुद्धा अनेक त्यांनी पत्रकार, आज सुद्धा पत्रकार बांधवाचा त्यांनी सन्मान केलेला आहे फोल्डर वगैरे देऊन. याच्या आधी पत्रकार बांधवांना त्यांनी छत्र्या वाटप करणे, बॅग वाटप करणे, रेनकोट वाटप करणे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेणे आणि जे मयत शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे, त्यांच्या घरी जाऊन भेट देऊन सांत्वना करणे, आपल्या परीने आर्थिक मदत करणे, ज्यांच्या परीने जसं जमेल तशाप्रमाणे समाज उपयोगी उपक्रम त्यांनी नेहमी राबवत असतात. म्हणून हा जनसमुदाय तुम्ही बघता, हा चाहता वर्ग बघता, समाज बांधवच नसेल भोकरमध्ये पूर्ण आणि बारड, मुखेड, मुदखेड या सगळ्या ठिकाणून एवढे समाज बांधव, शेतकरी बांधव आज उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या प्रेमापोटी न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम झाला. त्यांचा चाहता वर्ग आहे, व्यापारी असतील, पत्रकार असतील, प्रत्येक जण मित्रमंडळ दूर दूरून येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. म्हणून त्यांना मी आज या शुभदिनी असं त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी शतायुष्य व्हावं, पुढे सुद्धा असे चांगले उपक्रम त्यांच्या हातून घडो अशी सदिच्छा देतो.
नामदेवरावजी आयलवाड हे नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाजाचे एक सक्रिय नेते असून त्यांचे आजपर्यंत जे काही वाढदिवस या ठिकाणी या तालुक्याच्या लेवलला होत आहेत, तर त्याच्यातून विशेषतः मी पत्रकार म्हणून सांगतो की आज गेल्या सात वर्षापासून त्यांनी पत्रकारांना डायऱ्या असतील, पेना असतील, रेनकोट असतील, छत्र्या असतील, आज त्यांनी सगळ्याला फोल्डर दिलं आणि सातत्यानं विशेषतः या तालुक्यातल्या सहासष्ट ग्रामपंचायतीतल्या सरपंचांना, तिथल्या सर्व सन्मान्य चेअरमनांना बोलावून या गावातले जे काही गरजू शेतकरी बांधव आहेत त्या गरजू शेतकरी बांधवांना आपल्या शेताकडे जाण्यासाठी त्या ठिकाणी अंधारातून त्यांना प्रकाशाकडे नेण्याचं एक या ठिकाणी प्रतीक म्हणून प्रत्येकाला त्यांनी बॅटरी दिली. आणि एवढंच नाही तर मी पत्रकार या नात्यानं सांगतो की निश्चित या तालुक्यातला अंधकार या ठिकाणी नामदेवरावजी आयलवाड निश्चित या ठिकाणी संपवतील आणि खऱ्या अर्थानं वंचित बहुजन या सर्वांच्या जीवनामध्ये या तालुक्यात नाही तर आमच्या भोकर मतदारसंघामध्ये एक प्रकाश या ठिकाणी पाडतील हे निश्चित अशा पद्धतीची मी त्यांची धारणा आहे. तेव्हा आजच्या या शुभप्रसंगी मी माझ्या सर्व पत्रकार बांधवातर्फे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. भगवंत त्यांना उदंड आयुष्य देवो आणि संबंध या ठिकाणी या भोकर मतदारसंघामधल्या गोरगरिबांचं, वंचितांचं, बहुजनांचं विकास त्यांच्या हातून घडावा ही प्रार्थना करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद.
आज बहुजनाचे ओबीसीचे नेते आदरणीय नामदेवराव आयलवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे समाज उपयोगी आणि लोकांना उपयोगाच्या अशा प्रकारचा उपक्रम जो राबवण्यात आलाय भोकर येथे, तर मागच्या अनेक वर्षापासून नामदेवरावच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मागच्या वर्षी सुशिक्षित बेरो-, बेरोजगारासाठी एक मोठा महामेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि यावर्षी नामदेवरावांनी दरवर्षीप्रमाणे पत्रकारांचा सन्मान म्हणून जे पत्रकार लोक समाजातल्या निर्भीडपणाने बातम्या मांडतात, होणारा अन्याय दाखवतात आणि अनेक सम-, लोकांचे प्रश्न मांडण्याचं काम करतात आणि यासाठी या पत्रकारांकडे अनेकांचं दुर्लक्ष असतं, परंतु नामदेवांनी हाच कुठेतरी आपला आपुलकीचा धाबा, धागा पकडून या पत्रकार बांधवांचा नेहमी त्यांनी सन्मान केलेला आहे वाढदिवसाच्या निमित्ताने. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की रात्रीच्या वेळेला अनेक अंधारामध्ये त्यांना पाणी देण्यासाठी अनेक शेताकडे जावं लागतं, अशा वेळेला त्यांनी एक शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्यासाठी म्हणून, त्यांच्या आत्मीयतेसाठी म्हणून त्यांनी शेतकऱ्यांना आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बॅटरीचं सुद्धा वितरण केलंय. अतिशय हा स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आहे आणि शेतकऱ्याच्या उपयुक्त अशा प्रकारचा उपक्रम आहे. आणि त्याचबरोबर अशा अनेक सामाजिक कार्य या ठिकाणी नामदेवराव हे आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं करत असतात आणि भविष्यामध्ये त्यांच्याकडून अशाच प्रकारे जनसामान्य लोकांची सेवा घडावी आणि उत्तरोत्तर त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं इथं थांबवतो.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग दत्ता येदले, राहणार मी शिंगारवाडीचा आहे. आज नामदेवरावजी आयलवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं वाटप, अ, वस्तू वाटप, पत्रकारांसाठी फाईल वाटप असेल किंवा रेनकोट वाटप, छत्री वाटप आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याचा हित लक्षात घेऊन रात्रीच्या रात्रीच्या वेळेस शेतकरी पाणी देण्यासाठी शेताकडे जातो याचा विचार करून नामदेवराव आयलवाड यांनी टॉर्च वाटप केलेला आहे आणि माझ्यातर्फे व शेतकऱ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा.